माननीय गुरुजन आणि इथं जमलेले माझे सर्व मित्रमैत्रिणी, मी मनापासून आभार मानते. आणि आपलं बहुमूल्य असा वेळ देऊन आमच्या या कार्यक्रमाला आमच्या या शिक्षकांची जी उपस्थिती लाभली ती म्हणजे आमच्यासाठी एक शाबासकीची थापच आहे. आणि कुसुमाग्रजांनी म्हटलंय ना त्याप्रमाणे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. याप्रमाणे शिक्षकांचे कौतुकाचे दोन शब्द आणि शाबासकीची थाप ऐकण्यासाठी आम्ही आजही तेवढेच उत्सुक आहे जेवढे शाळेत असताना होतो. तर मी इयत्ता पाचवीमध्ये असताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रवेश घेतला आणि माझ्या आयुष्याच्या नवीन अध्यायाला सुरुवात झाली. तर आमच्यासारख्या चिखलाच्या गोळ्याला चांगला आकार देऊन त्याचं एक चांगलं व्यक्तिमत्व घडवण्याचा प्रयत्न आमच्या शिक्षकांनी केला आणि त्याबद्दल मी सर्वांचेच म्हणजे सर्व शिक्षकांचे आभार आहे. आणि कसं आहे ना की म्हणजे आज आम्ही जिथे काही कार्य करतोय, आम्ही कोणी शेती करत असेल, कोणी हाऊसवाईफ, म्हणजे सगळं जे काही, पण ते उत्तमरित्या करतोय याला कारण आमच्या शिक्षकांनी दिलेली शिकवण अशी आहे. आणि ज्यावेळेस गेट टुगेदरचा विषय ठरला ना त्यावेळेस मला असं वाटत नव्हतं की हा योग जुळून येईल आणि असं एवढ्या प्रमाणात सगळे मुलं मुली एकत्र येतील असं ना कल्पनाच केली नव्हती. आमच्यातल्या एकाही मुलीने केली नव्हती. आमच्या सगळ्यांची तीच चर्चा होती की असं काही होईल, पण आमचं ठरलं की गेट टुगेदर करायचं आहे. आणि सोशल मीडियाचं पण thank you की हा एक चांगला परिणाम झाला की त्याने आमचे सगळे पंचवीस वर्षापूर्वी हरवलेले सगळे मित्रमैत्रिणी एका ठिकाणी आले आणि सर्वजण आम्ही असे एकत्र आलेलो आहोत. आणि या पंचवीस वर्षानंतरच्या काळात या रौप्य महोत्सवी वर्षात आम्हाला एकत्र येता आलं, शाळेत येता आलं, ते पण शाळेतला एक दिवस ती हजेरी असते, शिक्षकांशी बोलणं असतं आणि हा सगळा हरवलेला आमचा मैत्रीचा हात आम्हाला परत मिळाला, आमच्या शिक्षकांचा सहवास लाभला. हे सगळंच म्हणजे नाही का स्वप्नवत होतं आमच्यासाठी आणि ते स्वप्न आज आमचं सत्यात उतरलंय. त्याबद्दल मी म्हणजे असं मनातून मन असं खूपच हे झालेलं आहे. आणि दुसरी म्हणजे गोष्ट अशी की आमच्या शिक्षकांनी जे आम्हाला चांगले संस्कार दिले, शिकवण दिली, ती तर आम्ही सांभाळतोच. पण मी इथं आवर्जून अजून एक गोष्ट सांगेल की हे सर्व जे मुलं इथं बसलेले ना, या सर्व मुलांची मी म्हणजे खूप आभारी आहे आणि हे मुलं आमचे खरंच खूप आदर्श आणि त्यांचे गुण गावे असेच आहेत की आजचा जो कार्यक्रम घडून येतोय यामध्ये सगळा सिंहाचा वाटा या सर्व मुलांचा आहे की त्यांनी हे सगळे प्रयत्न केले, हे नियोजन केलं आणि हा कार्यक्रम घडून येतोय. आणि असं पण आम्ही शाळेत असताना या मुलांनी कधी आम्हाला दुखवलं नाही की कधी एक शब्द वाईट बोलला नाही, की आजही ते आमच्या मताचा विचार करतात. त्यामुळे त्यांचा पुन्हा एकदा आभार. आणि गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, पुढे चालवू आम्ही तो वारसा, या उक्ती पंक्तीप्रमाणे आम्ही पण आमच्या मुलांना जे आमच्या शिक्षकांनी जे संस्कार दिले, जे शिकवण दिली ती देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आणि बोलण्यासारखं खूपच जास्त आहे, शब्द कमी पडतील आणि शिक्षकांसमोर बोलण्याची थोडीशी अशी नाही का धडधड पण होते, म्हणून मी आता इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.